नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळ व भैरवनाथ सेवा मंडळ गावडी यांच्याकडून कबड्डी स्पर्धेचं आयोजन. रणझुंजार बिरवाडी प्रथम तर मल्लिका अर्जुन जिते संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी. पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनुसार नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळ गावडी व भैरवनाथ सेवा मंडळ गावडी यांच्याकडून भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी एकूण बत्तीस कबड्डी संघांनी प्रवेश घेतला होता. अतिशय रंगतदार खेळवण्यात आलेल्या या सामन्यामध्ये रणझुंजार बिरवाडी या संघाने प्रथम क्रमांक तर मल्लिका अर्जुन जिते या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच काळीशी प्रसन्न काळीज या संघाने तृतीय क्रमांक तर आई कालकाई माता बोरगाव संघाने चतुर्थ क्रमांक मिळवला.
या ठिकाणी आम्ही नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळातर्फे भव्य दिव्य असं कबड्डी असं कबड्डीचं आयोजन केलेलं आहे. तसेच आम्हाला महाड पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशनची मान्यता मिळालेली आहे. या ठिकाणी बरेचसे खेळाडू आहेत, कबड्डी संघ आहेत, असोसिएशनचे प्रतिनिधी आहेत, पंच आहेत. हे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळेच आम्ही ही स्पर्धा उत्स्फूर्त अशी क करतो आणि त्यांचे सर्वांचे आम्ही धन्यवाद देतो.
सर्वप्रथम आपण आज नरवीर तानाजी मालुसरे मित्रमंडळ गावडी यांच्या माध्यमातून महाड पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली यांची यांच्या मान्यतेने आपण ह्या स्पर्धा भरवल्या आहेत. आणि ह्या स्पर्धेमध्ये आपल्या तालुक्यातील महाड पोलादपूर तालुका असेल, या दोन्ही तालुक्यातील नावाजलेले संघ ह्या स- स्पर्धेमध्ये खेळत आहेत.
कबड्डी सामन्यामध्ये खूप वर्ष आधी खेळतो आहे, पण एक नावाजलेला संघ आहे कांगुरमाळ कातिवडे. अशा प्रकारे आम्ही ट्राय करूच या ह्याच्यामध्ये पण की नंबरामध्ये जाऊ. आणि मी शक्यतो शुभेच्छा म्हणू शकतो महाड पोलादपूर कबड्डी कबड्डी असोसिएशन मान्यतेनुसार नरवीर तानाजी मालुसरे क्रीडा मंडळ गावडी यांनी ज्या कबड्डी भव्य कबड्डी स्पर्धा ज्या आयोजित केलेल्या आहेत त्यांचे मी मनापासून आभार करू व्यक्त करू शकतो. बस.
अत्यंत आनंद होत आहे. आता महाड पोलादपूर तालुका कबड्डी असोसिएशनने स्पर्धा राबवली आहेत. या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे गावडी यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला. त्याच्यामुळे महाड पोलादपूर तालुका असोसिएशनकडून त्यांना हार्दिक अभिनंदन. अशा स्पर्धा त्यांनी राबवत राहा आणि आम्ही सुद्धा त्यांना प्रतिसाद देत राहील नेहमीप्रमाणे.
सामना पाहण्यासाठी अनेक कबड्डी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये मंत्री भरतशेठ गोगावले यांचे पुतणे युवा नेतृत्व असलेले महेश गोगावले, मंत्री गोगावले यांचे भाचे विजय मालुसरे, युवा सेना संपर्क प्रमुख विकी सकपाळ, उद्योजक अनिकेत मालुसरे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी या सामन्यासाठी हजेरी लावली होती. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.